नमस्कार, मी मारुती पंदनवाड, गोल्ड डायरेक्टर, आणि आज आपल्या Rama Ayurvedic शॉपीवरती झालेल्या सेमिनारची आज आपण प्रत्येकाकडून जाणून घेऊ प्रतिक्रिया काय आहे त्यांची.
मी सीमा शिवाजी कदम. मी महिना झाला आहे अमृत ज्यूसमध्ये जॉईन झालेले. प्रोसेस चांगले आहे, तिथले प्रोडक्ट चांगले आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी कदम मिस. मी फर्स्ट आले. आज मला खूप माहिती भेटली, छान वाटलं. मला पण याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हायची इच्छा आहे, मी होणार आहे.
नमस्कार, मी धम्मा सुभाष घोडके. मला शुगर होती. शुगरवर मी रिझल्ट घेतला. जेवणाच्या आधी साडेतीनशे होती. जेवणाच्या नंतर मग हे डायबोजीच चालू केले मी शिंदे मॅडमच्या माध्यमातून आणि माझी शुगर नॉर्मल झाली. मला गोळी ते काहीच चालू नाही आणि आजचा सेमिनार चांगला वाटला मला.
नमस्कार, मी शिवकांता बोळेगावे. आजचा सेमिनार मी मुद्दाम आले होते, मला माहिती जाणून घ्यायची होती म्हणून. पण इथली माहिती ऐकून खूप छान वाटलं. असं वाटते पुढं चालून काहीतरी फायदा होईल याचा. बिझनेसमध्ये मला उतरायची इच्छा आहे आणि इथे मी I D काढून एक कामाला सुरुवात केलेली आहे.
नमस्कार, सुनीता सावते. ललिता मॅडम मला खूप म्हणत होत्या की मॅडम चला रियांशमध्ये चला, शुगर कमी होती. मी सेमिनार ऐकला आणि मला खूप चांगलं वाटलं आणि मी I D सुद्धा काढलेली आहे.
रेवता सावते. मला अगोदर धमानं सांगितलं की काकू तुम्ही या कंपनीमध्ये जॉईन व्हा, तर मी नाही म्हणलं तिला. पण नंतर मग ललिताबाईकडून जे प्रोडक्ट्स घेतलं मी, त्यावर रिझल्ट मिळाल्यानंतर असं म्हणलं की नाही ललिताबाई मला व्हायचं जॉईन म्हणून शनी अगोदर जॉईन झाले आणि नंतर इथं नंतर मला त्यांनी मीटिंगला बोलवलं. तर आज ऐकून खूप छान वाटलं आणि काम करण्याची इच्छा पण झाली.
हॅलो, माझा नम मी सर्वप्रथम नमस्कार करते. माझा परिचय देते, द्रौपदी शिंदे. रिझल्ट घेण्यासाठी आलते, मला रिझल्ट पण आला. ह्या या मीटिंगमध्ये येऊन कमी भरती मला दीड वर्ष झाले. मला अंक मारुती सर सर पंधरवाडा सरनं मला जॉईनिंग केलेलं आहे. दीड वर्ष झाले. दीड वर्षात मला इन्कम पण चांगला आहे. मी कामाची पण चांगली सुरुवात आहे. माझी टीम पण चांगली आहे. एवढे बोल माझे दोन गोष्टी सांगते. हर रियांश घर घर रियांश.
हॅलो, नमस्कार. ललिता सावते. ललिता सावते. मी दोन महिने झालं अमृत ज्यूसमध्ये काम करते. तिथून असं करून माझ्या इथून तिथून सात आठ I D केलेले आहेत आणि मी दोन महिने झालं मस्त काम करत आहे.
नमस्कार, शंकर पवाडे. अमृत ज्यूस ऐकल्यामुळं पूजा मॅडम आणि शिंदे मॅडम आले आणि त्यांनी अमृत ज्यूससाठी दिलं. मी या मुळव्यासाठी घेतलेलं होतं. मुळव्याध पूर्ण माझा वीस दिवसामध्ये अमृत ज्यूसमुळं त्रास कमी झाला आणि पाईल्स पण घेण्याची मला वेळ आली नाही आणि रियाजच्या अमृत ज्यूसमुळंच माझा पूर्ण रिझल्ट आलेला आहे. आणि या कंपनीत जॉईन होऊन मी कामाला पण लागलेलो.
तर बघा मित्र हो, आता जे आपण ऐकलं ते हे सर्व माझ्या टीममधनं इथं सेमिनारला आलेले लोक होते आणि त्या प्रत्येक व्यक्तीच्या तोंडून आपण ते त्यांचा एक्सपिरियन्स अनुभवला आणि तोच आपण मला एवढंच म्हणायचं आहे की रियांश अमृत ज्यूस हे जबरदस्त असं प्रोडक्ट आहे. रियांश मल्टीट्रेड खूप चांगल्या पद्धतीनं ग्रोथ करते आहे आणि ग्रोथ करणारी स्टेप बाय स्टेप कंपनी आज आपल्याला मिळालेली आहे. तर या इंडस्ट्रीकडनं एकच शिकण्यासारखं आणि अनुभवण्यासारखं एकच आहे की प्रत्येकाने या इंडस्ट्रीचे प्रोडक्ट यूज केले पाहिजेत आणि या सिस्टमचे प्रोडक्ट वापरून आपण प्रत्येकजण या बिझनेसला जॉईन होऊ शकता आणि त्याच्यामध्ये काम करून लोकांचं आरोग्य सुधारू शकता आणि या बिझनेसमध्ये येऊन तुम्ही पैसे पण कमवू शकता. तो so wish you all the best. Har Riyansh, Har Ghar Riyansh.